आज दिनांक 23 मे 2025 आजचा हवामान अंदाज. हवामान अंदाज जाणून घेण्यापूर्वी शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी. लवकरच या तारखेला राज्यातला पाऊस पूर्णतः बंद होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आजचा अंदाज लक्षपूर्वक बघा, तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून जाईल. आज दिनांक 23 मेपासून राज्यामध्ये 30 मेपर्यंत भाग बदलत मुसळधार पाऊस पडणार आहे. अनेक ठिकाणी तुम्हाला नद्या नाल्यांना पूर आलेला देखील बघायला मिळणार आहे. त्यामुळे संपूर्ण राज्यात दिनांक 30 मेपर्यंत भाग बदलत पाऊस पडणार आहे. सगळीकडे पाणीच पाणी होणार आहे. जशी 30 तारीख संपली ते संपली, राज्यातल्या सगळ्या शेतकऱ्याला आनंदाचा दिलासा मिळणार आहे. कारण प्रत्येक शेतकऱ्याचे शेतातले काम राहिले आहेत, नांगरटी राहिली आहे, कचरा वेचायचा राहिला आहे. त्यामुळे अशा शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. जशी 30 तारीख संपली म्हणजेच 30 तारखेपर्यंत मुसळधार पाऊस असणार आहे आणि जशी 30 तारीख संपेल त्याच्यानंतर 1 तारखेपासून ते 3 तारखेपर्यंत पाऊस पूर्णतः बंद होणार आहे. त्यामुळे 1 तारखेपासून राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. शेतीतले सर्वच काम करायला 1 तारखेपासून पाऊस पूर्णतः बंद होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी चिंता करण्याची गरज नाही. अजून जर हवामानामध्ये काही बदल झाला तर तुम्हाला लगेच आपल्या चॅनलच्या माध्यमातून समजवण्यात येईल. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.